काल रावसाहेब दानवे पाटील यांना जालना लोकसभेची उमेदवारी घोषित झाली आणि उमेदवारी घोषित झाल्याबरोबर दानवे पाटील यांच्या मागं पनवती लागली. नेमकं असं काल काय घडलंय, चला पाहूया. काल जालन्यामध्ये रेल्वे विभागाचा एक मोठा कार्यक्रम होता. रेल्वे कोच दुरुस्ती आणि देखभाल या विभागाचा हा कार्यक्रम होता. यासाठी म्हणे रेल्वे विभागानं लाखो रुपये, म्हणजे उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी रेल्वे विभागानं लाखो रुपयांचा खर्चसुद्धा केला आणि यासाठी त्यांनी बोलवलं अर्थातच जालन्यातून उमेदवारी घोषित झालेले रावसाहेब दानवे पाटील. परंतु या कार्यक्रमाची चर्चा वेगळ्याच अँगलनं होते. या कार्यक्रमाला इतर पक्षीय म्हणजे असल्या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी येत असतात, परंतु सध्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मराठा समाजाचा विरोध पाहायला मिळतोय आणि त्यामुळं अशा कार्यक्रमामध्ये आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी हे जरा दचकूनच जायचं बघतायत आणि त्यामुळे या भीतीपोटी इथले आमदार किंवा लोकप्रतिनिधी कोणी आलेच नाहीत. अर्थात आता दानवे पाटील यांना तर जाणं भागच होतं. दानवे पाटील गेले, मात्र इतका मोठा कार्यक्रम, इतका मोठा खर्च रेल्वे विभागानं यासाठी केला, परंतु दानवे यांचे कार्यकर्ते किंवा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते कोणी फिरकलेच नाहीत. मग काय, मीडियानं हा प्रश्न दानवे पाटील यांना विचारला. मीडियानं जेव्हा त्यांना विचारला की तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आहेत, जनतासुद्धा आले नाही आहेत, सगळ्या खुर्च्या रिकाम्याच आहेत, तेव्हा मात्र दानवे पाटील प्रचंड संतापले. तुम्हाला दुसरे धंदे नाही आहेत का? पत्रकारांना या प्रश्नाशिवाय दुसरं कुठला प्रश्न सुचत नाहीत का? असा संताप दानवे पाटील यांना झाला. मित्रांनो, जरांगे पाटील यांच्या इफेक्टमुळे मराठा समाज वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या नेत्यांच्या सभा किंवा भेट संवाद दौरा हा त्या ठिकाणी फेल होताना दिसतोय. कुठला एखादा नेता जरी आला तर मराठा समाजाचे कार्यकर्ते, मराठा समाज त्या ठिकाणी जाब विचारतोय आणि असाच प्रकार दानवे पाटील. कितीही विरोध झाला तरी जालना लोकसभा मीच जिंकणार असं रावसाहेब दानवे पाटील म्हणतायत. हे खरं आहे का? नक्की कमेंट करा.